नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिरढोणच्या दलित कुटुंबावरअन्याय करणाऱ्या महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी कोरेगावात आमरण उपोषण. कोरेगाव तालुक्यात शिरढोण येथे एकच दस्त दोन वेळा नोंदणी करण्याचा प्रकार घडलेला आहे. एकूणच खंडाईत नामक दलित कुटुंबावरअन्याय झाला असून या प्रकरणी दोषी असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून त्यांची चौकशी करावी आणि फौजदारी गुन्हे दाखल करावेत, या मागणीसाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांच्या नेतृत्वाखाली अन्यायग्रस्त दलित समाजातील खंडाईत कुटुंबियांनी प्रजासत्ताक दिनी रविवारी सकाळी 9 वाजल्यापासून कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. शिरढोण येथील खंडाईत कुटुंबातील सदस्यांच्या जमिनीबाबत 1985 पासून दिवाणी न्यायालयात वाद सुरू आहे. तो सध्या प्रलंबित आहे. न्यायप्रविष्ट बाब असलेल्या या जमिनीच्या बेकायदेशीर दस्ताची खरेदी विक्री करून महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी मलिदा लाटलेला आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित दस्त नोंदणी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे, बेकायदेशीर दस्त करणाऱ्या व्यक्ती व अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी रमेश उबाळे यांनी केली आहे. महसूल अधिकाऱ्यांनी हातमिळवणी करत सामान्य दलित असलेल्या खंडाईत कुटुंबाची फसवणूक केली असल्याचे उघडकीस आले आहे. दलित कुटुंबाने वारंवार भेटून अर्ज देऊन देखील सातबारावर त्यांची नावे चढवली. सातबारा उतार्यावर एकूण अशी नोंद असताना त्यावर काट मारण्यात आले आहे. त्याचबरोबर त्या कुटुंबांना विचारात न घेता आर्थिक देवाणघेवाण झाली आहे. गिरी गोसावी आणि केंद्रे या दोन्ही कुटुंबांनी खंडाईत कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आणलेली आहे. शिरढोण सजातील तलाठी, कोरेगावचे मंडल अधिकारी, दुय्यम निबंधक, तहसीलदार यांची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे, अशी मागणी उबाळे यांनी केली आहे.
आज या ठिकाणी मौजे शिरढोण, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील माझे खंडाईत कुटुंब आहे. त्यांचे बोगस दस्तावेज करून, बोगस कागदपत्र जोडून दस्त केलेला आहे आणि त्यांची जमीन लुटण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. सातारा जिल्ह्यात असे असंख्य माझे बौद्ध बांधव असतील, मागासवर्गीय समाजातील लोक असतील, ज्यांच्यासुद्धा जमिनी अशाच पद्धतीनं खोटा दस्तावेज शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन लुटल्या असतील. शिरढोण हे एक उदाहरण आहे. 3 एकर क्षेत्र कवडीमोल भावात शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून लुटण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. गिरी गोसावी व केंद्रे या लोकांनी ही शेतजमीन शासकीय अधिकाऱ्यांना आर्थिक देवाणघेवाण करून, खोटे दस्तावेज जोडून त्याचा दस्त केलेला आहे.
त्यांनी त्यांच्या दस्तामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की सदरचा या जमिनीचा कोणताही कोर्टात दावा नाही. मग कोर्टात दावा असताना त्यांनी दस्त कसा केला? दस्त केल्यानंतर याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो सातबारा आहे त्याच्यावरती एकुमा लिहिलेला आहे, त्याला काट मारली गेली. त्या एकुम्याला काट मारणारा तलाठी, सरकर, तहसीलदार त्यावेळेचे, ह्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. आणि आत्ता पहिला दस्त झाल्यानंतर दुसरा दस्त पण तसाच केलाय. म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या पदाचा, खुर्चीचा गैरवापर करतायत. थोडी तरी लाज वाटली पाहिजे. सर्वसामान्य कष्ट, काबाड कष्ट करणारे मागासवर्गीय कुटुंबाची जमीन कोणतरी हडपतोय आणि त्याला आपण साथ देतोय. तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. ज्या संविधानावरती आपला देश चालतोय, जो संविधान लिहिणारे आमचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांचे हे सगळे अनुयायी आहेत आणि त्यांच्यावरती अन्याय करायला आपण हातभार लावतोय. हे अतिशय लाजीरवाणी बाब अख्ख्या सातारा जिल्ह्यात होते. मी हा कोरगाव तालुका एक उदाहरण आहे, पण अख्ख्या सातारा जिल्ह्यात जर आपण शोधल्या तर अशा शेकडो केस सापडतील की ज्यांना धमकावून कुठंतरी किरकोळ लाख 2 लाख रुपये देऊन त्यांच्या 2 एकर 3 एकर अशी क्षेत्र त्यांची हडपल्यात. तर माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे की या माझ्या खंडाईत कुटुंबांना आपण न्याय द्यावा. आम्हाला या कुटुंबाला आज काही लोक त्यांच्या शेतात येत आहेत, धमकावत आहेत, त्यांच्या जीवितास धोका आहे, त्यांना संरक्षण द्यावं. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी या कुटुंबाला संरक्षण द्यावं, नाहीतर जे बीडमध्ये झाले ते कोरगाव तालुक्यात व्हायला काय वेळ लागणार नाही. आमची ती देखील तयारी आहे. आमचा पण येऊन कुणाला खून करायचा असला तर येऊन करा, पण आम्ही तुमच्या धमक्यांना, तुमचे ते गुंडबिंड तुम्ही जे घेऊन येत आहे त्यांना अजिबात घाबरणार नाही. सातारा जिल्ह्यातील एकाही मागासवर्गीय समाजातील व्यक्तीवरती जर अन्याय होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. आज आम्ही दिसताना जरी छोटी दिसत असू, लोक आमची कमी लोक दिसत असतील, पण सातारा जिल्ह्यातले माझ्या सगळ्या संघटना ज्या बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, जे बाबासाहेबांना मानतात, त्या देखील उद्या रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत. सरकारनं आणि इथं जे बसलेले प्रांत, तहसील या सगळ्यांना माझी विनंती आहे, ते दस्त पहिले रद्द करा आणि या कुटुंबांची जमीन त्यांची त्यांना परत द्या.
कारण खोटे दस्तावेज जोडलेले आहेत. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. मी आरोप करताना, एखाद्याकडे बोर्ड दाखवताना नुसतं दाखवत नाही. माझ्या हातात कागद असली तर मी आंदोलनाला उचलतो, कागद नसली तर मी तसल्या नादाला लागत नाही. तर तुम्ही आमच्याकडे जी कागद आहेत ती कागद बघा, त्याच्यात स्पष्ट दिसतंय की कशा पद्धतीने खोटे दस्तावेज यांनी करून ह्या जमीन लुटण्याचा, लाटण्याचा प्रकार केलेला आहे. या ठिकाणी मी कोरेगाव विधानसभेचे माझे मोठे बंधू आदरणीय महेशदादा शिंदे साहेब यांना फोन केले, पण आज कार्यक्रम असल्यामुळं ते इथे येऊ शकले नाहीत. इथलं आता ते जाताना त्यांनी हात केला, कदाचित ते माघारी येतील आणि ह्या मागासवर्गीय बांधवांना न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा आहे. कायमच मागासवर्गीय समाजाने त्यांना प्रत्येक इलेक्शनला मतदान केलेलं आहे, त्यामुळे या कुटुंबाकडे ते दुर्लक्ष करणार नाहीत अशी माझी अपेक्षा आहे. मला लहान भाऊ समजतात माझे सगळे मागासवर्गीय समाजाचे बांधव, त्यांच्या दृष्टीने लहान भाऊ असतील आणि ते सुद्धा या प्रकरणात स्वतः लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून देतील अशी मी अपेक्षा करतो. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की मागासवर्गीय समाज जरी गोरगरीब असला, कष्टकरी असला तरी तो रस्त्यावरती पडलेला नाही. त्याच्यावरती कोणी गुंडागिरी, दहशत वगैरे माजवून बीडसारखा प्रकार या कोरेगाव तालुक्यात नाही, सातारा जिल्ह्यात आम्ही खपवून घेणार नाही. आमचे असंख्य बौद्ध बांधव रस्त्यावरती उतरून तुम्हाला तुमची जागा दाखवतील आणि आमची ताकदसुद्धा कळेल की मागासवर्गीय समाजाची ताकद काय.